पार कसे आहात? मस्त मजेत ना? मी पण मस्त मजेत आहे. आणि तुम्हाला माझा आवाज येतोय का नाही काय माहिती, कारण वारच एवढं सुटले ना, खूप म्हणजे खूप वारं सुटले, भरा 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 नुसतं वारं सुटले, ऊन पडलंय. आणि तुम्हाला तर माहितीच आहे व्हिडिओ व्हिडिओचा मुद्दा असा म्हणजे ती शीतल नाही का दोन तीन दिवस आली होती दोन तीन दिवसापूर्वी आणि खूप सारी मला पण रागाने बोलली, मी पण तिला बोलले, भांडणाची भांडणं. आता ती बोलायला लागली मला काय पण, मग मी पण तिला बोलले. तिला काही माहिती नसतं, काही गोष्टी तिला माहीत पण नसत्यात. आणि उगचे उगच नुसतं नुसतं बोलायचे, असं झालं आणि तसं झालं असं झालं आणि तसं आलं. काही गोष्टी तिला माहीत पण नाही तर पण उगच्या उगच निसता कालवा करते, निसता कालवा करते. इकडून हिंडत तिकडून हिंड, कुठं पण रस्त्याने हिंडती, बारकी पोरगी घेती पिशवी एक घेऊन आणि कुठं पण हिंडायचं. पोरगी म्हणायची, पोरगी रातचीच रडायची, आत्या जवळ झोपलं होतं ना, माझं लय पाय दुखत्यात म्हणायची. आत्या म्हणायची मला नाही जायचं म्हणायचे, माझ्या लय पाय दुखायचे. रात्री पोरगी साडेबारा साडेबाराला ना उठून झोपीतनं उठून हातरुणातनं उठून बसायची आणि म्हणायची माझं लय पाय दुखतात. ती चलून चलून तिचा पाय दुखत असत्या. आता काय ती पोरगी एवढं वय पण नसेल, मला तर वाटतं तिचं वय पाच साडेपाच एवढं वय असेल. तर ही चुकीचं आहे बरं का शीतलचं, की पुरीला घेऊन कपडे घेऊन पिशवी घेऊन रस्त्याने चालत फिरायचं. तिला खूप समजावण्याचा प्रयत्न केला पण ती काय ऐकत नाही, ती तिचं तिचंच खरं करते. आणि तिला तिच्या मम्मीचा भावाचा त्यातला कुठला तरी मी नंबर मागितला पण नंबर पण नाही दिला. तर मला भेटलाय त्यांचा नंबर, मी नक्की त्याला त्यांना फोन करणार आहे. आणि पण त्यांना फोन करून तरी काय म्हणावं, कारण त्यांची पण काही चुकी नाही, ही पण आम्हाला माहिती आहे की शीतलच जरा आडव्यावानी वागती, आडवी तिडवं जरा तिला ज्या डोक्यावर जास्त राग आहे आणि रागातच ती पुरीला घेऊन पिशवी घेऊन पळ कुठं पण रस्त्याने फिरते. आपण असं नाही करावा, तिला पण राग येतो. जाऊ त्याची जी इच्छा जसं तिचं ही असन तसं. तर बऱ्याच काही ताईंची कमेंट आल्या, दातांच्या कमेंट आल्या, एका ताईची कमेंट आली की ताई तिला दी ताई तिला द्या की तिचं लग्न करून बिचारीचं दुसरं. आता मला ताईला एवढं सांगायचं आहे त्या की तिची लाईफ आहे, तिच्या मनाने तिच्या तिच्या आयुष्यात कसं जगायचं आहे ती तिच्या हातात. आपण सांगणारं काही एवढं पण एवढा हक्क नाही आहे तिला की म्हणायचा की तू असं कर तू तसं कर. आणि आपलं सांगितलं आपण काही गोष्टी चांगल्या सांगितलं तरी आपलं कोण ऐकून घेणार आहे? आजकाल सक्क कोण कुणाचं ऐकून घेत नाही ना, आपण तर चुलत आहे. तुम्ही सांगा बरं कोणतरी ऐकून घेईन का चुलत? आज सख्याचं कोण कुणाचं ऐकून घेत नाही ना, आम्ही तर चुलत आहे, मग ती ऐकन का बळं तरी आपण? आणि आपण तसं सांगायला गेल्यावर ती काय म्हणेन? त्या दिवशीच व्हिडिओमध्ये ती इंस्टाग्रामला टाकी ती व्हिडिओ व्हिडिओमध्ये काढला व्हिडिओ आणि अशी म्हणली अशी करतात आणि तशी करतात आणि बोलता बोलता ही पण सांगून गेली पार तुम्ही म्हणले हाणलं मला ताई म्हणली पार हाणलं. मी काय शेण खाते का तिला हाणायला? बळं तरी मी हाणीन का तिला? आणि ती व्हिडिओमध्ये सांगते मला तर त्या त्या टाईमला टायमाला मला तर माहीत पण नाही ती काय बोलून गेली. पण पुन्हा मी तिच्या इंस्टाग्रामवर जाऊन व्हिडिओ बघितले आणि त्या व्हिडिओमध्ये ती बोललेली. मी तिला म्हणलं जा म्हणलं, आणि कारण की ना तिचा कालवा ऐकून एवढं माझं डोकं दुखत होतं ना, पार माझी ह्या डोक्याची पार शिरसुद्धा अशी ताट ताट उडत होती. म्हणून मी तिला म्हणलं जा म्हणलं, जा बाई तुला कुठं जायचं ती जा, माझी चुकी झाली म्हणलं तुला ठेवून. मला वाटत होतं की मी दोन चार दिवस राहावं आपण, एका रात्रीतच तिने एवढं डोकं उठवलं ना, एवढं डोकं उठवलं, माझं डोकं नुसतं दुखत होतं मारण्याचं. एवढी कालवा करायची सवय नाही कधी कुणाला, एवढं बोलायची भांडणं करायची, एवढा कालवा ऐकायची कुणाला सवय नाही ना मला. त्याच्यामुळं लय माझी लय माझं डोकं दुखत होतं. आणि तिला मी म्हणलं जा बाई तुला कुठं जायचं आहे तर जा म्हणलं. तर तेवढ्या हे त्या प्रेटमध्ये ती काय म्हणली, ताई तुमचं लय झालंय आता म्हणली, गप बसा म्हणली, आता तुम्ही मला हाणलंय सुद्धा म्हणली एक मग अशी बोलली. आणि मी तर माय काय शेण खाते का मी तिला हाणायला, मी बळ तरी तिला हाणेन का? पोटाची लेकरं सोडून मी कोणाच्या ह्याला अंगाला हात पण नाही लावला. काय हाणलं असेल माझ्या लेकरांना, लहान लेकरांना, दुसऱ्यांच्या छोट्या छोट्या लेकरांना सुद्धा मी कधी हानी हानीत नाही, हिला हाणायची का मी? अशी म्हणून गेली. काही काही लोकांना खरं वाटलं असन की वाटलं असन चुलत ननंद आहे तरी हिने हिने हाणलंय हिला म्हणून. तर बरंच भावांना बहिणींना मला सांगायचं, तुम्ही जर ते व्हिडिओला व्हिडिओ तिचं बघितला असल्यानंतर असं काहीही केलेलं नाही मी, मी बळसुद्धा तिला हाणू शकत नाही. किती पण राग आला तर मी कधी असं कधीच मी असं हे असलं पाऊल उचलणार नाही की कोणाला हाणन म्हणून. ती डायरेक्ट त्या व्हिडिओमध्ये सांगितलं की ताई गं बस आता तुमचं लय झालं, तुम्ही मला हाणलंय सुद्धा, एक एक थोबाडीसुद्धा हाणली अशी म्हणली ती. मी तसं काहीसुद्धा क- केलं नाही. मी इतकी खोटं बोलती ना शीतल, खरंच लय खोटं बोलती. काही काही ना काही अशा व्हिडिओमध्ये ना ती इंस्टाग्रामवर सुद्धा लय खोटं बोललेली आहे. आणि तिच्या आईच्या, भावांच्या, वडिलांच्या विषयावर पण तिने व्हिडिओ बनवल्यात ना इंस्टाग्रामवर, पिशवी घेऊन हिंडते ना रस्ते रस्ते, ती पण खोटंच असेल मला तर असं वाटते. मी तिच्या भावाचा नंबर घेतलाय, मी उद्या परवा ना तिच्या भावाला फोनसुद्धा करणार आहे, आईला फोन करणार आहे. मला तर वाटतंय ना जाऊनच यावं त्यांच्या इथनं, नाही लय लांब, जवळजवळ वीस पंचवीस किलोमीटर असन, पण म्हणलं जाऊनच यावं तिथं, म्हणलं गेली का नाही गेली ही पण बघावं म्हणलं. अजून फोन पण केला होता मी तिला एक दोन वेळा, पण तिने फोन उचलला नाही. मी तिला मॅसेज पण टाकलेत, म्हणलं कुठं गेली नाही, कुठं गेली नाही, कुठं गेली आणि कुठं नाही, एवढं बोलून त्या दिवशी मी तिला इंस्टाग्रामला मॅसेज पण टाकले तर फोन कर म्हणून, पण तिने फोन नाही केला, फोनसुद्धा नाही केला, रिप्लायसुद्धा नाही दिला, नुसतं बघून शांत राहिली. आणि पुन्हा व्हिडिओ पण नाही टाकला. मग कुठं गेली आणि कुठं नाही आपल्याला माहिती पण नाही आणि चौकशी पण केली नाही बघा. बरीच सारी अशा दादांच्या कमेंट येतात, तिला काम करून खायला काय होतंय, काम करून कामाला जावं, व्यवस्थित राहावं, व्यवस्थित खावं. आता सगळ्यांनी दादा मी समजून सांगितले तिला, खूप साऱ्या गोष्टी समजून सांगितल्या की नको काही डोक्यात घेत जाऊ, कुणाच्या तोंडाला तोंड नको देत जाऊ, कुणाबरोबर भांडण बिंडण नको करत जाऊ, आपल्या पोरींचा ना आपलं बघायचं, सगळ्यांना गोड बोलायचं, व्यवस्थित बोलायचं, नीटनेटकं बोलायचं, राहायचं. काही दोन चार गोष्टी कोणी बोललंही करून म्हणून काय झालं, एवढं तेवढं घ्यायचं ऐकून. आता किती पण अशा बाया आहेत शीतलसारख्या, स्वतःच्या जीवावर काम करून खातात, कुणी आईबापांपाशी राहतं, कुणी कसं राहतं, कसं पण नीटनीटकं राहून स्वतःचं पोट भरतात. मी तसंच म्हणलं तिला, म्हणलं नाही ना तुझ्याबरोबर नीटनीटकं राहत, म्हणलं भाऊजया तू पहिल्या कोणत्या घरात राहत होती त्या घरात राहा, काम करून आपल्या तीन पोरी कसे पण जगव, नको त्यांच्या नादी लागू, नको त्यांच्या तोंडाला तोंड देऊ, त्यांना खेटायला पण नको जाऊ, तुला बोलतात पण. पण तिला नाही, तिला वाटलं नाही म्हणली. तिला माझं बोलणं अजिबात पटत नव्हतं. हो का अशा कपाळ, हो का अशा गुढ्या आड्या द्यायची, हो का अशी बघायचं राग होता, अशी करायची. मग आता तिला कोणतं सांगावं समजून, तरी कोणत्या गोष्टी सांगावं. आणि एकच की तुमची ताई तुमच्या वडिलांना माझी जागा आणि घर द्यायला लावा. माझ्या वडिलांनी मा ह्यांनी त्यांची जागा आणि घर घेतलं असतं तर माझे वडील आता आई वडील इथं ऊस तोडून काम केलं असतं का, खाल्लं असतं का त्यांनी? आणि मी नक्कीच तुम्हाला बघा माझ्या आईवडिलांच्या इथं गेल्या व्हिडिओ बनवीन की ती कसल्या घरात राहतात, काय घरात राहतात. ही जर घर आणि जागा घेतली असती माझ्या आईवडिलांनी तर बळं तरी ती तिथं राहिली असती का? तिला कोण पण काय म्हणतंय आणि त्यांचं त्याचाच विचार करते तिला. आणि म्हणते तुमचे आईवडील बोलत नाहीत आणि असे करत नाही तसे करत नाही, कशाला परत चार लोकांना म्हणायला का ही आमच्या सुनाला फुगवित्यात आणि ही अशी करतात. त्याच्यामुळं माझ्या आईवडील मेन मुद्दा तिच्याबरोबर बोलत नाहीत जास्त. आणि माझ्या माझं तू त्यांच्या मुलींचं कसं त्यांनी चांगलं केलं आणि माझंच वाटोळं केलं. आता तुम्ही सांगा, लग्न जमवण्यापूर्वी कोणाच्या पोटात शिरून बघतं का आपण, कोण कसं आहे कोण कसं आहे, आपल्याला माहीत असतं का समोरची व्यक्ती कशी काय आहे म्हणून. कुणाला पण कुणाचं वाटतं की चांगलं व्हावं म्हणून, कुणाला नाही वाटत कुणाचं वाटोळं व्हावं म्हणून. ह्या हिशोबावर लग्न जमवणारा जमवतो. पण मी काय म्हणते, जी लग्न जमवतो ना त्याच्यावरच चांगलं झालं तर म्हणतात नशिबानं झालं, आणि वाईट झालं तर म्हणतात त्याच्याकडं ज्यांनी लग्न जमवलं ना त्याच्याकडे बोट करतात, अशी करतात माणसं. आणि काही काही तिचे नातेवाईक पण आहेत बरं का, म्हणजे मी माहीत नाही मला कोण आहे तो, पण फोन करून त्यांनी मला सांगितलं. बरंच दोन फोन आले मला, पण मी पण एवढी येडे ना, मी कॉल रेकॉर्डिंग करून ठेवायला पाहिजे होतं, पण मी नाही केली. ते मला नंतर म्हणले, मी म्हणलं असा असा फोन आला, ती म्हणलं तू कॉल रेकॉर्डिंग करून ठेवायला काय झालं. मग माझ्या लक्षात आलं, तर मी म्हणलं आत्ता फोन आला तर नक्कीच मी कॉल रेकॉर्डिंग करून ठेवीन. की अशी सांगत होते की ती व्हिडिओ टाकलेत ना ते सगळे डिलीट मार. तर म्हणलं तिने इंस्टाग्रामला टाकले तर माझे उगच्या उगच हाणलेले ना असे तसे, तुम्ही तिला डिलीट मारायला सांगा व्हिडिओ. मी पण म्हणलं माझे सगळे संपूर्ण डिलीट मार व्हिडिओ डिलीट मारून टाकते यूट्यूबचे. म्हणलं तिला इंस्टाग्रामवर काय खोटे खोटे व्हिडिओ टाकले तर ती पण म्हणलं तुम्ही कट करायला सांगा, मी पण कट करून टाकते. तर नाही म्हणले आत्ताच्या आत्ता ते व्हिडिओ काय यूट्यूबला टाकले ते डिलीट मार म्हणले. म्हणलं नाही डिलीट मार, काय करायचं ते करा, आणि आधी ती व्हिडिओ तिचे इंस्टाग्रामवरचं डिलीट मारायला सांगा आणि मग मी डिलीट मारते म्हणलं, असं मी सांगितलं. आणि पुन्हा जर कॉल आला तर मी नक्कीच कॉल रेकॉर्डिंग करून सगळ्यांना ऐकवणार आहे कोण काय बोलतंय ते.
धमक्या देतात, धमक्या हो का अशा, अं, ती बंद कर ती यूट्यूबवरचं, नाही तर सांगतो तुला, हो का अशा धमक्या देतात. आता आता ह्या दोन वेळ माझ्याला एवढं लक्षात नाही आलं, पण पुन्हा आलं, कोणाचा फोन आला ना, नक्कीच शंभर टक्के रेकॉर्डिंग करून कोण काय बोलतंय ते तुम्हाला ऐकवणार आहे मी नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये. येत्यात फोन फोन आलता, पोरांपाशी फोन होता, मग पोरांनी काय उचलला नाही. काल संध्याकाळी फोन आलता आणि मी पण पुन्हा केला नाही, कशाला करायचा आहे. पण शंभर टक्के परत तोच फोन येत असतो मला, कारण की मी व्हिडिओ डिलीट मारली नाही तर. आणि तिने पण इंस्टाग्रामवर जेवढे व्हिडिओ टाकले ती पण डिलीट मारले नाहीत. आणि जी जेव्हा ती इंस्टाग्रामवरून सगळे डि व्हिडिओ डिलीट मारेन तेव्हा मी पण तिने काय काय बोललेलं आहे ते डिलीट मारेन. हो का अशी करते. आणि पुन्हा म्हणजे मी ती जी काय बोलते ती मी टाकलं का मग सगळ्यांना वाईट लागतंय. आणि मी जी म्हणजे तिच्या इकडच्यांना आणि मी तिने आमचे टाकले तर हो का दुसऱ्या व्हिडिओचं मला काही वाटलं नाही बरं का. पण ते काय म्हणती खोटं खोटं, जे खरं असन ते खरंच म्हणावं ना. म्हणते तु- तुमच्या बापाने माझी जागा ही केली, अजून तुम्ही थोबाडीत आणलं, हे काय खरं आहे का? माणसाने खरं बोलावा, देवाने आपल्याला खरं बोलायला तोंड दिलं या खोटं बोलायला नाही दिलं. आणि किती पण खोटं बोललं आणि खरं बोललं ना तरी हिथंच फेड आहे, हिथंच फेडून जायचं या. वर गेल्यावर पहिली फेड होती, आता हिथंच फेड आहे. तर फोन येतोय मला, कुणाच तरी फोनच असन. तर चला मी व्हिडिओ इथं संपवते, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर टाटा, घेते फोन मी.